Ambernath railway स्थानकाजवळ एका इसमाचा रेल्वे रूळ ओलांडताना मालगाडीखाली येऊन अपघात झाला. रेल्वे पोलिसांनी त्याला उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात उपचारांसाठी पाठवलं असता त्याला मृत घोषित करण्यात आलं. मारीमुत्तू पिचिकरन असं मृताचं नाव आहे. मारीमुत्तू हे Ambernath रेल्वे स्टेशनच्या पश्चिमेला असलेल्या स्वामीनगरमध्ये राहत होते. Ambernath पूर्व भागात ते टेलरिंगचं काम करायचे. आज दुपारी मारीमुत्तू घरी जेवणासाठी आले होते. जेवण करून पुन्हा कामावर जात असताना रेल्वे रुळावर त्यांना एका मालगाडीनं धडक दिली आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनं स्वामीनगर भागात शोककळा पसरली आहे. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.